स्वागतम सुस्वागतम आपण सर्वांना शाळेचे आपण सर्वांनी शाळेचे प्राचार्य तसेच सर्व मान्यवरांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत करावे <प्रावारा> <प्रावा> <प्रावा> Uh in charge of the garden. <laughs> <laughs> Laner gör mü? Uh, now, this is for food in our uh, food itself. Yes, sir. Yes, sir. And vegetative um, reproduction. Yes. And let good in, uh, in June, we will, -will have uh, mice of. Uh, yeah,

इकड़े तो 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 नहीं so, no. equality, saying, no? uh, गेवाद। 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 ग

<klar>: पंख मेरे कहता है परिंदा खोल दे पंख मेरे कहता है परिंदा अभी और उड़ान बाकी है ज़मीन नहीं है मंजिल मेरी अभी पूरा आसमान बाकी है अभी पूरा आसमान बाकी है गुड इवनिंग ऑल ऑफ यू रिस्पेक्टेड प्रिंसिपल सर रिस्पेक्टेड रईसा मैडम चीफ चीफ गेस्ट ऑफ द प्रोग्राम डीवाईएसपी एस पी ऑफ लातूर मिस्टर शेख प्रोफेसर दानिश शेख अँड ऑल माय डिअर फ्रेंड्स अँड रिस्पेक्टेड टीचर्स वी ऑल हॅव गॅदर्ड हिअर टू टू रिसन ऑनरेबल साहेब सो आय वूड लाईक टू कॉल माय फ्रेंड ऑन द स्टेज मिस्टर वेदांत अवॉर्ड टू इंट्रोड्यूस द टुडेज चीफ गेस्ट ऑफ डॉक्टर साहेब आपल्या प्राचार्य सरांचे ज्येष्ठ चिरंजीव असून आपल्या आवरित अभ्यास व बुद्धीच्या जोरावर साहेबांनी दोन हजार पंधरा साली महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत यश मिळवून साहेबांची निवड डी आय एस पी पद यावर झाली थोड्या काळात शिस्तप्रिय अधिकारी म्हणून ओळख निर्माण झालेले सोहेल सर यांना महाराष्ट्रातील अकोला जालना नाशिक मनमाड या ठिकाणी कार्य पार पाडले आहे सध्या साहेब लातूर जिल्ह्यात उतीर येथे कार्यरत आहे आम्हाला सर्वांना अभिमान आहे आम्हा दहावीच्या विद्यार्थ्यांकडून आपणास मानाचा मुजरा धन्यवाद थँक यू वेदांत नाव आय वुड लाईक टू कॉल हिअर स्कूल प्रिपेक्ट मास्टर मनीष गायकवाड टू फेलिसिटेट द चीफ गेस्ट डीवाय एस पी मिस्टर सोय शेटसन अँड आय विल ऑल्सो रिक्वेस्ट टू मनीष टू फेलिसिटेट द दानिश दादा एज न्यूली अपॉइंटेड जुनियर इंजिनियर एमडब्ल्यूडी इंजीनियरिंग के थैंक यू सर थैंक यू मनीष शोक से निकालिए हमें नुक्स से हुजूर शोक से निकालिए नहीं होंगे तो हमें तराशेगा कौन कोण आप नहीं होंगे तो हमें तराशेगा कौन नाउ विदाउट वेस्टिंग टाइम आई वुड लाइक टू रिक्वेस्ट ऑनरेबल सर टू एड्रेस द स्टूडेंट्स ऑनरेबल सर गुड इवनिंग ऑल ऑल प्रेजेंड सो कीपिंग द डायलॉग जस्ट वन वे वील चेंज द पॅटर्न ऑफ द प्रोग्राम वील डू समथिंग इफ यू हॅव सम डाऊट्स अबाउट युअर स्टडीज अबाउट योर करियर यू कॅन आर्स दोज डाऊट आय ट्राय टू गिव्ह सम आन्सर्स टू दे फर्स्ट ऑफ ऑल यू शुड नो वॉट योअर आय क्यू इज मिन्स संबडी गेट सिक्स्टी पर्सेंट मार्क्स संबडी गेट सेवंटी पर्सेंट मार्क्स संबडी गेट एटी पर्सेंट मार्क्स संबडी गेट्स नाईंटी पर्सेंट मार्क्स सो देर आर डिफरंट पॅटर्न्स ऑफ आय क्यू ऑफ एव्हरीबडी सो वी कॅन चेंज आय क्यू अँड इट इज नॉट लाईक दॅट दॅट समबडी इज गेटिंग सेवंटी पर्सेंट मार्क्स दॅट ही इज मोर केपेबल इज मोर स्कॉलर इट इज नॉट लाईक दॅट सो वेन युअर यू आर पुटिंग इन एफर्ट्स इन समथिंग सो यू शुड नो योअर आय क्यू दॅट थिंग आय हॅव डन आय हॅव मिन्स पर्सनली आय हॅव मार्क माय पोटेनशियल अँड आफ्टर मार्किंग दॅट पोटेनशियल आय हॅव पुट इन एफर्ट्स इन दॅट गिविंग माय ट्वेल टू फिफ्टीन आवर्स ऑफ डे इन स्टडीज अँड নথিং এলস দেয়ার ইন মাই মাইন্ড ডুং দ্যাট পিরিয়ড সো বিকাজ অফ দ্যাট আই ওজ এবল টু ক্লিয়ার দিস এক্সাম দ্যাট ওজ सो इट इज बेसिकली एम पी एस सी स्टेट सर्विस एग्जाम विचार एंड इफ यूर डोट फील्स है यू कैन आस्क एनी क्वेश्चन बट यू कैन आस्क एंड यू कैन आस्क इन युअर लैंग्वेज इंग्लिथ लैंग्वेज यूर कम्फर्टेबल हिंदी मराठी इंग्लिश एनीथिंग यू कैन आस्क तर आता तुम्ही म्हणते तुम्ही तुम्ही तुमचं पोटेन्शियल जे आय टू ओळखायसाठी काय केलं होतं तसं आम्हाला आता काय करावं लागेल या स्टेजला आमची आय टी ओळख नाहीच आहे गोष्टी मी केलं होतं तुला म्हणजे म्हणजे नवीला किती बदल मारतो नववी नऊवीला सेवेंटी टू पॉईंट अच्छा तुला इंटरेस्ट कोणत्या गोष्टीमध्ये सायन्समध्ये काय आवडतो तू आवडतो आणि बाकी एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी मध्ये काय इंटरेस्ट स्पोर्ट। आहे स्पोर्ट त्याच्यामध्ये काय नॅशनल आहे स्टेट आहे काय अच्छा ठीक आहे आता तुला काय अपेक्षित आहे किती मार्क मिळतील तू ओके बेसिकली okay. आता तुम्ही तुमचं वय किती आहे ॲव्हरेज सगळ्यांचं सोळा वर्ष येते बेसिकली आय क्यू म्हणजे काय असतं का आपली आकलनशक्ती आकलनशक्ती काय ते का एखादा सब्जेक्ट आपल्या डोक्यात जातं एखादा एखादा निबंध आला होतो तो, तो निबंध वेगळ्या वेगळ्या आकलनशक्ती म्हणजे सगळ्यांचे इमॅजिनेशन वेगळे असू शकतात एका प्रश्नाचे उत्तर पण सगळे लोक वेगळे वेगळे देतात हे त्याचे डिफरंट सगळ्यांचे ते ऐक्यू आहे त्याची आकलनशक्ती आहे आता हा फूल आहे हा गुच्छ आहे ह्या गुच्छाला पाहून किती जण आहे तुम्ही सदुसष्ट जणांचे वेगळे वेगळे थॉट येतील या गुच्छाला पाहून अलगरा म्हणजे तो कोणी काव्यात्मक त्याच्यामध्ये रूपाने बघेल कोणी पिक्चोरियल रूपाने बघेल कोणी निबंधक रूपाने बघेल म्हणजे ते वेगळे वेगळे आपले ते माइंड्स आणि थॉट्स आणि ग्रास करायचे ते पावर असतात आणि ते पा थॉट्स तुम्ही आयडेंटिफाय करून आप त्याप्रमाणे आपलं करिअर तो त्यामध्ये निव निवड करायला पाहिजे असं काही नाही आहे याच्या एका ह्याच्या एका एखाद्याचं याच्यावर चित्र का चित्र बनवण्याचं ते डोक्यात आलं ती पण चांगलीच गोष्ट आहे एखाद्याचं या फुलाला पाहून निबंध कविताले तर डोक्यात आलं ते पण चांगलीच गोष्ट आहे जो तो त्या परिस्थितीला कसं आकलन करतो ते तुमचं तर ऐकू असतो आणि त्याच्यामध्ये माझं तर असं मत आहे की ते, ते, ते चेंज करण्यामध्ये चेंज होत नाही तर चेंज करण्याचे बांधकाठ बॉल नाही जो तो एक युनिक एक ह्युमन बिंग आहे आणि ते युनिकनेस सर्वांनी आपली ठेवायला पाहिजे एम पी एसीचा पॅटर्न बदललेला आहे आता कॉमन सब्जेक्ट आहे चार केस आता सध्या तर मला नाही माहिती एवढ्याच मी टचमध्ये नाही आहे डॉक्टर तुम्हाला सांगू शकते पण मी ज्यावेळेस करत होतो ते त्यावेळेस जनरल चार सब्जेक्ट होते जी एस जनरल स्टडीज फोर म्हणजे वन टू थ्री फोर आणि त्याच्यामध्ये मग सगळं असायचं हिस्ट्री जॉग्रफी सोशल सायन्स सायन्स जनरल ॲप्टिट्यूड एच आर डी आणि इंग्लिश मराठी म्हणजे थोडक्यात असं आहे का या आसमांताखाली का जे काही आहे विषय ते सगळे त्याच्यामध्ये असत मॅथ्समध्ये ॲप्टिट्यूड असतं म्हणजे जनरल ॲप्टिट्यूड सी सॅटवा एक पेपर असतो सी सॅट बोलबा सिव्हिल सर्व्हिसेस ॲप्टिट्यूड ते तर त्याच्यामधले त्याच्यामध्ये मॅथचचं काही अंश येतो म्हणजे असं फार तुमचं ते अल्ज जॉमेट्रीवाला मॅथ्स किलजेब्रा वाले मैच में तो बेसिक मैच हो सकते एम सी की अस्त बायोलॉजी अस्त फिजिक्स अस्त केमिस्ट्री अस्त तो मैं <laughs> तो संगल ना जी यार देखिए कल तो सारे सब्जेक्ट हैं फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी हिस्ट्री ज्योग्राफी इकोनॉमिक्स अस्त पॉलिटिक्स अस्त सगळे सब्जेक्ट एन्व्हायरमेंट असतं परत ह्युमन रिसोर्स सर्व सब्जेक्ट हा ते त्याच्यामध्ये एक असतं पण तुम्हाला बेसिक तुमचं फक्त पाहिजे जे पाचवी ते दहावी बारावी पर्यंत पाचवी ते बारावी पर्यंतचे जे टेक्स्टबुक असतात सगळे टेक्स्टबुक तर ते बुकच तुमचं बेसिक आणि काही काही प्रश्न पण त्या टेक्स्ट बुकमधून पडतात त्यामुळे ते तुमचं बेसिक पक्क पाहिजे पाचवी ते बारावीपर्यंतचे सगळे सब्जेक्ट पक्के पाहिजे मला तसं बघितलं तर सुरुवातीला क्वालिटीमध्ये इंटरेस्ट होता पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये नंतर माझा इंटरेस्ट जसं मी अभ्यास करत गेलो बदलत गेलो मग माझं इंटरेस्ट मध्ये झालं डॉल्रफीचे बरेच सब्जेक्ट असतात पी जी कॉलेजचे माझं थोडंसं इंटरेस्ट इकॉनॉमिक्समध्ये झालं मग सोशलॉजी असं करत करत सगळेच सब्जेक्ट मला आवडायला लागले आणि काही दुसरं ऑप्शन नसतो त्याच्यामध्ये ऑप्शन ठेवता येत नाही सगळे सब्जेक्ट करावं लागले पण बेसिकली तीन सब्जेक्ट त्याच्या तसं नसतं ती तू मला सांगितलं तू कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे म्हणजे दहावी बारावी सारखी परीक्षा नाही येते दहावी बारावीच्या परीक्षेला काय असतं तुम्हाला फक्त मार्क पाडायचे पास व्हायचा आहे क्वेश्चन बोलायला दिले ना मार्क पाडायचे पास व्हायचा आहे तसं इथं नसतं तिथं तुम्हाला कॉम्पिटिशन करायचे असतं आणि कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही कोणत्याही या मागं ठेवू शकत सर्वांना तुम्हाला आणि तुम्हाला आयडेंटिफाय करावं लागतं तुमचं स्ट्रॉंग सब्जेक्ट कोणता आहे आणि वीक सब्जेक्ट कोणता आहे वीक सब्जेक्टवर पाऊस अटेअर करावं लागतं जसं शंभर मीटरची रेस असते राहायचं सेकंड गोल्ड मेडल सिल्वर मेडलमध्ये बदलतो कशी परीक्षा मग सर्व असं वीटेट काही नसतं सर्व सब्जेक्टला पण ते जे वीक सब्जेक्ट आहे त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं नाही मी नव्हते ना केली इंजिनिअरिंग मी आ, मी आ, मी, आ, मी जे केलं मी ते सांगतो मी जे केलं ते सर्वांवर लागू होईल तसं नाही पण मी काय केलं होतं तर मी बी ए केलं आहे पुन्हा ह्याच्याकडून ओपन होऊ शकतो तू मधून बी ए केलं आहे आणि त्याच्यानंतर फर्स्ट इयरपासून मी तयारी चालू केली आणि तयारी चालू केल्यानंतर मला ते सक्सेस नाही तुमच्यातलं कोणी सातवीमध्ये स्कॉलरशिप पास आहे तू पास आहे सातवीमध्ये एकच जण पास आहे अजून कोणी आहे परीक्षा दिलेली का कोणती सायन्स तिथे परीक्षा दिली तुम्ही नवद्याची काय झालं तिथं गुड म्हणजे आहे तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हे आहे म्हणजे त्याच्यात पण हेच असतं ना एम सी क्यू असतात सगळे सब्जेक्ट कवर होतात तर ठीक आहे ते आहे तुझा काय प्रश्न होता So, which type of efforts we should take to achieve the IAS? To become IAS or any type of, uh, to crack any type of civil service. Uh, you should uh, have your basics very uh, strong. It, uh, uh, now you are in 10th standard. So uh, your uh, hold on all, all subjects should be uh, very, uh, what we can say, very uh, strong. And uh, uh, you should have a good uh, writing skill. Uh, you should be able to uh, if uh, describe any subject uh, in proper manner. You should have good vocabulary. You should be uh, actually what happens? You are you have m much time for that five uh, years. Basically, what is seen in uh, uh, competitive exam is how you present your answer. Everybody studies this. एव्हरीबडी इफ नब इज गिविंग मेन्स एक्झाम इफ स्कॉल बॅट इज गिविंग मेन्स एक्झाम सो दे यू पी एस सी देन योअर आनसर इफ दे राईट द कॅरेक्टर इस्पिक्स ऑफ गौतम पब्लिक स्कूल वी वॉज कविंग एट बॅस्ट इन दिस एक्झाम सो एव्हरीबडी वी राईट समथिंग characteristics uh, a, a b c d these are the characteristics but uh, the keywords what is expected uh, by the examiner in the characteristic uh, definition that is what it is taken there so basically you should have a strong hold on your subject then you should have good vocabulary you should have good writing skills uh, you should be uh, you should have good reading skills यू शूड हॅव वेरी गुड स्टॅमिना अँड यू शुड बी व्हेरी पेशंट बी प्लॅन बी रेडी पाहिजे काय लागलं तुझं घरचं काय बॅकग्राऊंड आहे अच्छा कोणतं गावतो त्याच्यामध्ये तुझा प्लॅन बी रेडी पाहिजे एक तर प्लॅन बी कसा राहील समजा तुम्ही तुझी इंजिनिअरिंग केली किंवा तू एम बी बी एस वगैरे करून डॉक्टर वगैरे झालं तर तुझा ते प्लॅन बी सेफ आहे ठीक आहे ना आणि मग त्याच्यानंतर तू याच्यामध्ये उतरू शकते तेच कर म्हणजे अकरावी बारावी आणि पुढची प्रोफेशनल प्रोफेशनल कोर्सेस कंप्लीट करायचे जे काय करायचं तुला इंजिनियर हो डॉक्टर हो किंवा सी ए हो लॉयर हो जे व्हायचं हो हो। ते आ, या, हो त्याच्यानंतर याच्यामध्ये तू पडू शकतो आता जसं मी सांगितलं पाचवीपासून तुला पाचवी ते बारावीचा एक बेस बनवा लागेल त्याच्यानंतर मग ते तू पण प्रोफेशनल कोर्स कंप्लीट करतो असं ह्याच्यात प्लॅन डी रेडी पाहिजे आणि ह्याच्यातून बाहेर कधी पडायचं ते पण माहीत पाहिजे एक तुम्ही पाच वर्ष घेऊ शकता पण त्या विषयी पण मला सजेशन आहे का प्रोफेशनल कोर्स कम्प्लीट करून इंटरव्ह्यू मध्ये काय विचारतात इंटरव्ह्यू लाल तर राहिलं इंटरव्ह्यू मध्ये काय असतं तुमचं ते त्याच्यामध्ये समजा त्याच्यावर तुम्ही ज्याच्यावर ग्रॅज्युएशन केलं त्याच्यावरचे पण सब्जेक्ट असू असू शकतात तुम्ही तुमचे काही एक्स्ट्रालर ऍक्टिव्हिटी त्याच्यावरचे पण सब्जेक्ट असू शकतो म्हणजे त्याच्यावर पण इंटरव्ह्यू जाऊ शकतो

इंटरव्यू नसतो त्याचं नावच पर्सनॅलिटी टेस्ट आहे पर्सनॅलिटी टेस्ट नाव आहे त्याचं इंटरव्ह्यू आपण आपल्या भाषेत लोकांना समजण्यासाठी आपण त्याला इंटरव्ह्यू म्हणतो आणि अगेन त्याच्यामध्ये पण तुमची नॅचरल पर्सनालिटी रिफ्लेक्ट झाली पाहिजे तुम्ही काहीतरी बनाव आणणार स्वतःमध्ये तर तो मार्क करतो ती इंटरव्ह्यू तुम्ही जे नॅचरल आहे ना स्ट्रीज पर्सनालिटी तुमची त्याच्यामध्ये रिफ्लेक्ट झाली पाहिजे म्हणजे तुला विचारलं तुला कशासाठी सर्व्हिस मध्ये यायचं

अडचणी तशी बघितलं तर स्टुडंट लाईफ मध्ये भरपूर अडचणी असतात स्टुडंट लाईफच्या जे बेसिक अडचणी आहे ते तर सर्वांसाठी असतात सगळ्यात पहिले एक अडचण असते का ती म्हणजे आपण आपलं आपण सक्सेस होऊ का नाही होऊ तो डाऊट असतो ना एवढं आपण ह्याच्यामध्ये पडलो त्या परीक्षेच्या समुद्रामध्ये त्याच्यामध्ये आपण एवढे त्याच्यामध्ये कॉम्पिटिटर आहे आपण सक्सेस होऊ नये जर नाही झालो तर पुढचं काय आणि मग त्या त्या, त्या थॉट्सला काउंटर करण्यासाठी का मग एकच उपाय असतो अभ्यास तसे थोडा त्या त्याला काउंटर कसं करणार आहे अभ्यास करूनच करणार आहे मग बेसिकली त्या अडचणी अडचणी नाही म्हणता ना तो तो एक तो प्र काय म्हणते कॉम्प्युटर याच्यामध्ये तो एक आव्हान असायचा तो असं म्हणता येईल